Welcome sir. तुम्हाला आवडलं का माझं छोटं गिफ्ट? अक्षयाने विचारलं. You know what, माझे सेम असेच सनग्लासेस होते. एक बावळट मुलगी धडकलेली. बावळट? हो तर काय, बावळटच म्हणावं लागेल. काय माहीत तिच्याच धुंदीत आणि इतक्या घाईत कुठे चालली होती, एखादा पंतप्रधान असल्यासारखी. त्यामुळे तो गॉगल खाली पडून तुटला. काही म्हण, काही लोकांना बिलकुल मॅनर्स नसतात ना सॉरी म्हणायची पद्धत असते. रस्त्यावर असे चालत असतात जणू रस्ता त्यांच्या बापाचाच आहे. आणि एक तू आहेस की मला तोच गॉगल दिलायस. आपण ऐकत आहात Adhyayam या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Adhyayam भाग एक्कावन्न. काहीच वेळात ऑर्डर केलेलं जेवण आलं. वेटर सर्व करून निघून गेला. अम बाय the way Sameer, काय रे, अक्षयासारखी गोड मुलगी कशी पटवलीस? ग्रेट आहेस हा तू, म्हणजे खरंच हिरा मिळालाय तुला. दुर्वाने पहिला घास खाता खाता त्याला प्रश्न केला. त्यावर तो फक्त हसला आणि त्याने अक्षयाकडे पाहिलं. You are right Durva ma'am, I have a diamond, Sameer उत्तरला. दुर्वाच्या या प्रश्नावर अर्जुनला मात्र त्रास होत होता. अन एवढ्यात जेवताना तिच्या चेहऱ्यावर आलेली बट पाहून समीरने ती मागे सारली. तेव्हा अर्जुनला ते पाहताना मनावर कोणीतरी ओरखडा करावा असंच वाटलं. समीर, तू अर्जुनचा असिस्टंट आहेस तर काहीतरी टिप्स त्यालाही दे असं म्हणेन मी. काय आहे, माझा हा मित्र बिझनेसमन पटीचा आहे रे, पण प्रेमाच्या बाबतीत नेहमीच कच का खातो काय माहीत. बिचाऱ्याला कॉलेजमध्ये सुद्धा. ती हसू लागली. Durva, will you stop this subject? Arjun जरा रागातच म्हणाला. अर्जुन, बोलू दे रे मला. तर मी सांगेन अर्जुनलाही सांग मुली कशा पटवायच्या असतात, म्हणजे तोही एखादी छान मुलगी डिझर्व करतो, हो की नाही अक्षया? What you say? हो, you are right, Akshaya स्मित करत उत्तरली. कॉलेजमध्ये काय झालेलं दुर्वा मॅम? समीरने विचारलं. ओ ते काय झालं नाही, बस मुलींना प्रपोज करायला त्याला काही येत नाही. कॉलेजमध्ये कधी त्याला कोणी पटवता आलीच नाही, म्हणून म्हटलं त्याला आयडिया दे जरा.
ओके, समीर हसला. अर्जुनला जेवण करावं असं काही वाटत नव्हतं. त्याच्या मूडचा चांगलाच सत्यानाश झालेला. चीड तर खूप येत होती, पण अक्षयासमोर त्याला चिडताही येत नव्हतं. बिचारा कसा बसा आपला राग गिळत होता. अर्जुन, तुला घे ना काही हवं असेल तर. नाही, नको, माझं झालंय, तो रपलीच बोलत होता. अर्जुन, काय झालं? नीट जेव ना. तुम्ही जेवा, माझं खरंच झालंय, तो म्हणाला. ते सगळे जेवत होते आणि एवढ्यात जेवताना अर्जुनचं लक्ष अगदी जेवण्यात दंग असलेल्या अक्षयाकडे गेलं. तिच्या ओठांच्या बाजूला अन्नकण लागलेला तिला सांगणार कसा होता? एवढ्यात बहुतेक समीरचं लक्ष तिच्याकडे गेलं. त्याने पटकन पुढचा टिश्यू पेपर उचलला आणि तिला हाक मारली, अक्षू इकडे बघ. हां? अजाणतेपणी म्हणत तिनं त्याच्याकडे पाहिलं तर त्याने तिची परमिशन न घेताच टिश्यू पेपरने तो कण काढला. तशी ती ओशाळली. तिकडे अर्जुनने मात्र त्याची नजर भलतीकडे वळवली. पुन्हा हृदयात खोल कळ उमटलेली. काय करतोयस तू? मी करते ना. त्याच्या हातातून पटकन टिश्यू पेपर ओढून घेत ती कशीबशी म्हणाली आणि तिने दुर्वाकडे ओशाळून हसत पाहिलं. बरं guys, do you want to have an ice cream? Because I want. हा हे अक्षया, तू बोल ना. अहो चालेल, अक्षया म्हणाली. ओके, मग तुम्ही कोणता फ्लेवर घेणार आहात? हो, तिला पिस्ता फ्लेवर आवडतो, हो ना अक्षू? समीर मध्येच म्हणाला. आणि हे कोणी सांगितलं समीर? अक्षया आता बोलली, कारण मगापासून तो जरा जास्तच पुढे पुढे करत होता. तू त्या दिवशी डिनरला पिस्ताच बोलली होतीस अक्षू, म्हणून म्हणालो. मला वाटलं त्या दिवशी मला पिस्ता खायचा होता. ओके, आता मला चॉकलेट खायचं असेल तर तुला काही प्रॉब्लेम आहे का? ओ कमॉन अक्षया, मला का प्रॉब्लेम असेल? मग ठीक आहे ना, मला चॉकलेट, ती दुर्वाला डोळे मिचकावत म्हणाली. ओके, मग मलाही चॉकलेट, समीर म्हणाला. आणि अक्षयाने थोडी डोळ्यांची उघडझाप करत मान वळवली, कारण तो तिला कॉपी करत होता. तिला ॲक्च्युली आवडत नव्हतं त्याचं वागणं. आणि अर्जुन तू? दुर्वाने आता अर्जुनला विचारलं. मला काहीच नकोय, तुम्ही घ्या, you enjoy. ओ हो अर्जुन, you enjoy काय, तुझा बर्थडे तूही एन्जॉय करणार आहेस. रिअली दुर्वा, रिअली? तो अतिशय शांतपणे म्हणाला. त्याचा प्रश्न खोल होता जो दुर्वाला बरोबर कळला. पाहिलंच अक्षया, बर्थडे दिवशी सुद्धा तुमच्या बॉसचा मूड कसा खराब असतो.
अर्जुन, आईस्क्रीम तर तुला खावं लागेल, कारण ते मी देते आहे माझ्याकडून, ओके? म्हणजे जरा थंड होशील, म्हणत तिनेच त्याचा फ्लेवर सांगितला. अक्षयाला कळत नव्हतं अर्जुन का असा उखडलाय. तिला समजत नव्हतं आणि विचारताही येत नव्हतं. अखेर आईस्क्रीमची एन्जॉयमेंट झाली आणि अर्जुन उठला. मी आलोच बिल पे करून. अर्जुन, you weight, मी आले, म्हणत दुर्वा उठली. दुर्वा, मी पे करतोय. नाही, मी करते आहे पे, आलेच, म्हणत ती हट्टाने निघून गेली. एवढ्यात अर्जुनला एक फोन कॉल आलेला. तो फोन कॉल उचलून निघून गेला आणि आता अक्षया आणि समीर दोघच होते. अक्षू, चल बाहेर जाऊन थांबू आपण, समीर तिला म्हणाला. तशी ती पटकन तिथून उठली आणि त्याच्याही पुढे एकटीच निघून आली. अक्षया, हे अक्षया, अरे यार, हिला काय झालं आता, म्हणत समीर तिच्या मागोमाग तिच्या जवळ आला. अक्षू, अशी धावत काय आलीस बाहेर? समीर, काय चाललंय तुझं मघापासून? अगं काय झालं? तू असा शो ऑफ का करतोयस? मला कळेल? मी शो ऑफ करतोय? काय बोलतेस तू? आपण दोघच नाही आहोत समीर, आपण इथं कोणासोबत तरी आलोय, तेही आपले बॉस आणि त्यांची फ्रेंड. तू त्यांच्यासमोर असं कसं काय वागू शकतोस? अरे पण काय झालं त्यात एवढं? सिरियसली तुला कळतच नाहीये का तू काय वागतोयस? मग काय बोलायचं काय? अक्षू डिअर, तो तिच्या खांद्याला हात लावत तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. Don't touch me हा समीर, ही पद्धत नाहीये. आपण बाहेर असताना परमिशन घ्यायची पद्धत असते, एवढं सुद्धा तुला कळत नाहीये का? माझे केस काय मागे सारतोयस? माझ्या इथं लागलेला अन्नकण काय पुसतोयस? वाय का करतोयस तू हे सगळं? मी फक्त तुझी केअर करत होतो अक्षू. नकोय मला तुझी केअर, अति वाटतं मला कधी कधी हे. मी काही कुकुलं बाळ नाहीये समीर. अक्षू सॉरी यार, पण पण ही चिडायची गोष्ट असू शकते. तू ना बोलूच नकोस माझ्याशी, ती हाताची घडी घालत त्याला म्हणाली. एवढ्यात त्याला कोणाचा तरी फोन कॉल येऊ लागला. मला घरून फोन कॉल येतोय, मी आलोच, म्हणत तो साईडला निघून गेला. तिथेच फोनवर बोलत बाजूला गेलेल्या अर्जुनने त्या दोघात चाललेलं पाहिलेलं. अक्षया त्याच्यावर चिडलेली. त्याचा फोन झाला म्हणताना तो तिथं आला जिथं अक्षया उभी होती. अक्षया, आर you okay? तिच्या खांद्यावर हलकेच टॅप करत अर्जुनने येऊन विचारलं होतं. तशी समीर आहे समजून ती जोरात वळली. Don't touch me हा समीर, एकदा सांगितलेलं कळत नाही? मागे वळून पाहते तर अर्जुन.
ओह सर, तुम्ही, I am sorry. दातावर दात घट्ट करत ती पटकन त्याला पाठ करत वळली आणि तिने डोळे घट्ट मिटले. काय झालं अक्षया, एनी प्रॉब्लेम? मी पाहिलं तू चिडली होतीस त्याच्यावर. तो काही त्रास देतोय का तुला? का तुला काही म्हणाला? त्याने अडखळत विचारलं. काही नाही हो, ते असंच, सोडा ना. तुला सांगायचं नसेल तर it's okay. तो तिला आता एकदम तिरायतासारखा म्हणाला. असं नाहीये, आता नको तो विषय, तो येतोय. समीरला येताना पाहून तिनं विषय थांबवला. एवढ्या दुर्वाही बिल पे करून तिथं आलेली. चला निघूया मग आता. आम अर्जुन, मी आता इथूनच निघेन. तुझ्या ऑफिसला येऊन तरी काय करू? भेटू आता पुन्हा कधीतरी असेच. पुढच्या आठवड्यात यू एसला चालले मी, फोन करत जा. Okay Durva, take care, Arjun म्हणाला. चल मग बाय. त्याची गळा भेट घेऊन ती अक्षयालाही बिलगली. हे अक्षया, मला खूप आवडला तुझा स्वभाव. अर्जुनकडून तुझा नंबर घेईन हा मी, मग आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू. हो नक्कीच. चला Sameer, bye. Bye Durva ma'am, bye bye म्हणत ती निघून गेली. अ अर्जुन सर, मला घरी जावं लागेल, घरून फोन होता, आईची तब्येत ठीक नाहीये, मी जाऊ का? काय झालं समीर, असं अचानक? अर्जुनने विचारलं. तिची तब्येत बरी नसते सर, तिला बहुतेक पुन्हा ॲडमिट करावं लागेल हॉस्पिटलमध्ये असं वाटतंय. ओ समीर, मी येऊ का मग तुझ्यासोबत? अक्षया म्हणाली. अ नको, आता सध्या नको, मी करतो तुला कॉल. सर मी निघतो, बाय अक्षू म्हणत समीर निघून गेला आणि आता दोघंच राहिले होते. सर तुम्ही इथून घरी जाणार असाल तर मीही जाते माझे मी ऑफिसला. पण मी घरी का जाऊ? तुला माझ्यासोबत यायचं नसेल तर तसं सांग. I don't have any problem. Sir, मला वाटलं तुमचा बर्थडे, सो तुम्ही लवकर जाणार असाल म्हणून म्हणाले मी. ओ पण मला काम आहे ऑफिसमध्ये, सो मी घरी जाणार नाहीये. आणि माझ्या घरी तसंही कोणी नाहीये माझी वाट पाहणारं मिस अक्षया, सो घरी जाण्यात काही इंटरेस्ट नाहीये मला. निघूया का ऑफिसला, if you don't mind? Uh yeah. ती समोर आलेली बट नर्वसनेसमध्ये मागं सारत म्हणाली. तिची ती अदा पाहून त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. काही का असेना, एक गोष्ट चांगली झाली होती आज दुर्वामुळे. आता ऑफिसमध्ये जाताना ते दोघंच सोबत असणार होते. एक क्षणाला त्या विचारानेच अर्जुनचा मूड आपोआप बदलला आणि त्याच्या गालात गोड स्मित आली. काहीच वेळात ते कारमध्ये येऊन बसले. ती आता त्याच्या सीट शेजारी होती. त्याने तिने मघाशी दिलेलं गिफ्ट आता कारमध्ये येऊन बसताच काढलं आणि तो ते ओपन करू लागला.
तिला मात्र आश्चर्य वाटत होतं. तो मघाशी म्हणालेला घरी जाऊन खोलतो आणि आता काय झालं की कारमध्येच खोलत आहे. त्याची लहान मुलासारखी गिफ्ट बाबतची उत्सुकता पाहून तिला आता गालात हसू येऊ लागलेलं. त्याने कितीच उत्सुकतेनं ते खोललं आणि आतून गॉगल निघताच त्याच्या चेहऱ्यावर आलेले भाव ती पाहण्याचा प्रयत्न करत होती. Oh, it's sunglasses, thanks Akshaya, तो जणू काहीतरी आठवून म्हणत होता. Welcome sir, तुम्हाला आवडलं का माझं छोटंसं गिफ्ट? You know what, माझे सेम असेच सनग्लासेस होते. एक बावळट मुलगी धडकलेली. बावळट हो तर काय, बावळटच म्हणावं लागेल तिला. काय माहीत तिच्याच धुंदीत आणि इतक्या घाईत कुठं निघाली होती, एखादा पंतप्रधान असल्यासारखी. त्यामुळेच तो गॉगल खाली पडून तुटला. काही म्हण, काही लोकांना बिलकुल मॅनर्स नसतात ना सॉरी म्हणायची पद्धत असते. रस्त्यावर तर असे चालत असतात जणू रस्ता त्यांच्या बापाचा आहे. आणि एक तू आहेस की मला तोच गॉगल दिलायस. हा पाहून मला आपोआपच तो प्रसंग आठवला. अर्जुन हसत असं काहीतरी बोलत होता आणि ते ऐकून अक्षयाच्या भुवया आता वर उंचावल्या होत्या. अर्जुन त्या मुलीबद्दल म्हणजेच तिच्याच बद्दल हे मत व्यक्त करून रिकामा झालेला. आजचा भाग इथंच संपलेला आहे. बिचाऱ्या अक्षयाने आपली चूक सुधारण्यासाठी अर्जुनला सेम गॉगल गिफ्ट केला जो तिच्याचकडून तुटलेला. पण त्या संदर्भात अर्जुनचं तिच्याबद्दलचं मत पाहून अक्षयाला काय वाटलं असेल बघूया. ते जाणून घेण्यासाठी ऐकावी लागेल अध्यायमचा पुढचा भाग. ऐकत रहा Adhyayam. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.